मी झोपलो तो. नमस्कार. झोपत तुम्हीच उठवलं मला. कशात घातलाय?
हो, ठीक आहे.
केलंय.
त्या ठेक्यात घातला. सगळ्यात एक नंबर काम केलं आणि सगळ्यात विषारी.
ते पाईप लावला होता त्याला, पाईप लावला होता, मग त्याला ओढून घेतला.
हां हां आणि बरोबर बाय ढकललं.
नाही, फिरायला लागलं होतं.
हां
ते स्टिक काढून त्यांनी खेळवत खेळवत त्या ढकललं.
ढकललं, भारी केलं.
आणि इकडे जायला भिडकूळ खाली म्हणजे दगडी टाकून ठेवली होती इकडे जाऊ नये म्हणून.
आणि ओळखला तर तुम्ही म्हणणार
हा ना, म्हणल्यावर काल म्हटलं हात नको लावाय, तुम्हाला बोलवाय.
हा.
सायलेंट किलर, सगळ्यात विषारी. आणि तुमच्या गावात पुढचं पण आहे.
आमचं
भरणी एखादी आहे तिथे,
भरणी द्या, भरणी.
भरणी एखादी प्लॅस्टिकची. हे ग्लोज आहेत, ह्यानं जरी तुम्ही धरला तुम्हाला अजिबात चावू शकत नाही.
हम्म. हा. आहे माझ्याकडे हे.
बाईट
सव ह्याला ह्याच्यातून जात नाही ना?
नाही जात,
आहे आहे. त्यात दात जात नाही. त्यानं असं धरलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
अजिबात नाही. तरी हुक पीक ठेवला आता, सेफ्टी जरा ठेवलंय सर.
हाय तो म्हणजे बाहेर गेला तर वडायला नको, नाहीतर इकडे गेला असता.
<laughs> हा, एकदा गेला असता तर तू गेलाच असता ह्यात.
हा, घावलं नसतं.
नाही, भारी केला असा एक नंबर.
एकदा हल्ला की ऍक्टिव्ह होते परत ना.
हा,
हा, नाही, त्यानं बेडा खाल्लं होतं.
एकदा हल्ला की पुन्हा चालला बरोबर.
लय ऍक्टिव्ह आहे म्हणणार ना.
हा.
आणि बघा ही दगडी खिळगं, विटाचं खपचं सगळं राहायला इथं शेळकेवाडीत सगळं त्याला वातावरणच आहे. इकडं बघा खिळ खिळगच आहेत.
खेळच आहेत सगळं.
हे काय एक दिवस काढायला लागते.
नंतर जोडताय बारक्या बाज झाली.
ही बांधलंय ना, त्याच्यातनं लगेच साप वर येतोय, ध्यानात ठेवा.
हा. येते.
लगेच येतोय साप यातनं.
त्यांचा व्हिडिओ करे.
येत येते का? सर का?
एवढं म्हणायचं.
ते ग्लोज
सोड का तोंड घे.
अरे मर्दा येते का त्याचं बघ. मग आपलं मागं उभारले.
लक्षात आलं ना भैया?
हो, हे ह्यात नाही येत, हे गॅप राहतो, लक्षात आलं.
हा, काल हा काल नाग आलता त्यात.
ते गॅप राहतो.
असं धरतो ते मग.
आणि मन्यार हा चावला
नको.
ह्यात नाही होत व्हिडिओ करणार.
तरी पण कळत नाही.
हातरुणात चावते.
हा, रात्रीच येऊन अंथरुणात चावतो. कॅमेरामॅन इकडे.
कॅमेरामॅन.
आणि मित्रांनो, मामांचं अभिनंदन, त्यांनी कसा कासाना त्याला न मारता व्यवस्थित सेफली हुक घेऊन.
मागे का बाबा आलाय.
आणि माझ्या प्रत्येक गावात इच्छा आहे की अशी एक व्यक्ती पाहिजे, साप वाचला जाईल. हा लोकांचा जीव धोक्यात होता. हा तुम्हाला मी दाखवलाय, मन्यार साप आहे. किती धोकादायक साप आहे, त्याचे पट्टे पहा कसे आहेत मन्यारचे.
एकदम ॲग्रेसिव्ह, जेणेकरून माणसाला हा रात्रीच्या वेळेस जरी चावला तर अजिबात कळत नाही. म्हणजे तुम्हाला बाईट करून गेला कळणार नाही.
कळणार.
तुम्ही आज काहीतरी हँडल करताना जरी चावला तरी पण तुम्हाला कळत नाही.
हां हां हां
म्हणून आम्ही पण याला भेटतोय सेफली, कारण चावल्यालाच कळला नाही तर माणसानं काय समजायचं.
हां हां. काय काय बरोबर.
ये छोटा धोकादायक साप सगळ्यात म्हणलं. कुठं आहे बरणी, कुठं आहे ती?
केलाय की.
आत्ता चालू केलं.
त्यासं धरून तुम्ही धरलं, असं धरलं होतं, भरलं होतं धरलं पुन्हा असं कुठे नेऊन दिलं विषारी आहे म्हणायला.
हा साप हँडल करणं फार अवघड आहे भैया, फार म्हणजे फार. जवळून दाखवा तो व्हिडिओ.
जोडणी केली.
याची गुलाबी जीभ
ए.
गुलाबी आहे.
खाली.
बस.
ये बाय.
पण तुम्ही बूट पण सेफ केलं.
हां.
आणि म्हणणार मी कसं पकडतोय ते दाखवतो. लय सेफ पकडायला लागतंय, लय म्हणजे लय. यातून येते निघू शकते, कळलं? ही ज्या ही कला आहे साप पकडणं ही, कळलं का तुम्हाला?
हम्म.
तोंड बघा ते आधी.
हम्म मावशी, आमचा जीव की प्राण आहे हा साप. उलटा ग्लोज माझा कुठे गेला ह्या हाताचा, कळलं तुम्हाला?
हम्म. हम्म, हम्म.
यातून शंभर टक्के का शंभर टक्के बाईट होत नाही बरं का भैया.
माझ्याकडे आहे, परंतु मला वाटलं त्याच्यातनं पण चावल म्हणून धरत नाही ते.
नाही, सेफ्टी ग्लोज पाहिजे.
माझ्याकडे आहेत, दोन आहेत.
हा, गेला नाही.
हो का? तुम तुम्हाला का दाखवालोय सांगतो कारण किती सेफ. काही एक वहीचा पुट्टा द्या मुलांच्या शाळेचा, कसा साप पकडायचा, कारण तुमच्यात पुरुषे पण साप आहे.
आहेत आहेत.
मी काय केलं तुम्हाला लक्षात आलं? तर टच केलाय नाही.
हम्म.
असा साप असतोय कुठल्याही सिच्युएशनला.
हम्म.
बॉटल टाकायची, कशानंतर स्टिकनं दाबून धरायचा, त्याच्या तोंडावर बॉटल टाकायची.
हम्म. हम्म.
असा बॉटलमध्ये गेला, आपण सेफ राहिलो तरच आहे.
हम्म.
हे किती सेफ पकडतंय बघा, बघा, हाय,
हम्म.
तुमच्या लक्षात आलं?
हा.
सेफ पकडला. ही बरणी कशी धरायची बघा,
हम्म.
बघा, सापाला लक्ष ठेवायचं खाली. किती सेफ पकडला साप, कळलं? आणि प्रत्येकाने असाच, ज्याला अनुभव नाही सापातला, हा साप जसा दिसतोय तसा नाही. हे हा मच्छर चावल्यावर चावतोय, एक ह्याचं वाईट चावलेला कळत नाही. याच्यात नागासारखं न्यूरोटॉक्सिक विष येते, आणि ह्याला का भ्यायचं आहे कारण सांगतो. आता तुम्ही खाली झोपलाय, तिथं येतोय, कडेला थांबतोय माणसा शरीराचा आणि माणूस झोपत असा हलतोय, हल्लं की बाईट करतोय, बाईट करून निघून जातोय आणि ते तसंच झोपतोय. मग बाई माणूस असला असेल तर माझ्या छातीत जड आलंय, मळमळ, उलटी असे जे प्रकार होते ते कळत नाही. आपल्याला काय वाटतंय, काय तर आपण खाल्लंय का काय झालंय हेच कळत नाही. पाच ते सात लाख रुपये लहान मुलाला घातला आता ढालगावच्या पोराला. घागरे डॉक्टरनी लावून दिलं सांगलीला खाजगी दवाखान्यात आणि मन्यारच चावलेला होता. तब्बल सहा तासाने वीज चढते. आत्ता तुम्हाला हा साप चावला, तुम्ही साप पकडायला आलाय, चावलेला सुद्धा साप कळत नाही तुम्हाला. सहा तासाने सिम्पटम जाणवते या सापाचे. आणि मित्रांनो, काय नाव आहे घरमालकांचं?
दिलीप जगताप.
दिलीप जगताप म्हणून आहेत. त्यांच्या घरी हा विषारी मन्यार आला होता. भारतातल्या चार विषारी सापापैकी एक आहे. या भैयांनी मी यस तो कसा पण असून दे सेफ, ज्या पद्धतीने यांनी सेफ्टी घेऊन त्या सापाला न मारता इजा पोचवता सर्पमित्र यस तो सहकार्य केल्याबद्दल त्यांचं शतशः धन्यवाद. प्रत्येक गावात अशी माणसं होणं गरजेचं आहे. तर अन्न साखळीतला महत्वाचा साप वाचला आणि हा भारतातला एकदम सर्वाधिक विषारी साप आहे आणि सायलेंट किलर नावाने ओळखला जातो. इंग्लिशमध्ये याला कॉमन क्रेत म्हणतात. भयंकर नागाच्या दहा पट विषारी साप आहे. आणि हे शेळकेवाडी गाव आहे, तिथं कॉमन फुरसे साप आहे. म्हणजे भारतात जे कोणाला पाहायला मिळत नाही ते हे गाव भरलेलं आहे त्या सापानं, फुरशे सापानं. आणि त्याच गावामध्ये हा विषारी साप आहे. आणि शेळकेवाडी गावामध्ये जुन्या काळातली घरं असल्यामुळं तिथं आसपास खिळगे भरपूर झालेत. अजून एक पाच सात वर्ष लागतील. लोकांची शेतकऱ्याची परिस्थिती सुधारल्याशिवाय कडच्या अडखळ निघत नाही. आपण किती जरी म्हटलं की हे काढा ते काढा, असं काढलं जात नाही. आणि थोड्याच दिवसात ते खिळगे निघाल्यानंतर स्लॅबचं कंस्ट्रक्शन झाल्यावर सापांना बसायला जागा मिळणार नाही आणि या विषारी सापापासून गावाचं रक्षण होईल. साप वाचवा निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईट.